नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. ज्या शेतकऱ्यांच्या जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप होणार आहे. या अंतर्गत एकूण वीस जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. या संदर्भाचा शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. राज्य सरकार अंतर्गत या वीस जिल्ह्यातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांसाठी एकूण एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या वीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये ते पंचवीस हजार पाचशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे वीस जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टीमुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून संदर्भ क्रमांक तीन ते अकराच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम या वीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नुकसान भरपाई पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, जळगाव जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी तेरा लाख एक हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सहाशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी बत्तीस लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, पुणे जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे तीन शेतकऱ्यांसाठी चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या पाचशे पन्नास शेतकऱ्यांसाठी वीस लाख आठ हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, सांगली जिल्ह्यात जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सतरा शेतकऱ्यांसाठी पासष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीन शेतकऱ्यांसाठी सतरा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात जून दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सव्वीस शेतकऱ्यांसाठी एक लाख तीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, सातारा जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या नऊ शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी अकरा लाख पंचावन्न हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एक हजार चारशे चार शेतकऱ्यांसाठी एक कोटी एकोणऐंशी लाख चौदा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या पाच हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांसाठी सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एक कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या शहात्तर शेतकऱ्यांसाठी सोळा लाख चौवेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या अठरा शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या आठशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीन हजार दोनशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी तीन कोटी छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन लाख सत्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एक हजार सहाशे सात शेतकऱ्यांसाठी तीन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तीन शेतकऱ्यांसाठी चौदा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लाख एक्क्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकावन्न शेतकऱ्यांसाठी दोन लाख एकसष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एक हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख तीन हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या वीस जिल्ह्यातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या वीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये ते पंचवीस हजार पाचशे रुपये प्रमाणे जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या वीस जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.